नालेसफाईची निविदा प्रक्रिया पूर्ण करून पंधरा एप्रिलपासून पालिका क्षेत्रातील नालेसफाईची कामं सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी मान्सूनपूर्व आढावा बैठकीत दिलेत. त्याचबरोबर अतिधोकादायक इमारती रिकाम्या करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी दिल्यात. मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्तांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सर्व उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त, वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी मान्सूनच्या काळात पालिकेच्या विविध विभागांवर असलेल्या जबाबदाऱ्या, त्यासाठी करण्यात आलेली व्यवस्था याबद्दलचं सादरीकरण केलं. या बैठकीत नालेसफाईची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्याबद्दल उचित कार्यवाही करून ही प्रक्रिया तातडीनं पूर्ण करावी, तसंच पंधरा एप्रिलपासून नालेसफाई प्रत्यक्षात सुरू केली जावी असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले. त्याचबरोबर पालिका क्षेत्रातील शहाऐंशी अतिधोकादायक इमारतींचा तातडीनं आढावा घेण्यात यावा असंही त्यांनी स्पष्ट केलं. इमारत अतिधोकादायक असल्याबद्दल काही वाद असतील आणि त्या त्रयस्थ संस्थेकडून लेखापरीक्षण करून घेण्यात येणार असेल तर तेही लगेच केलं जावं, त्याच्या अहवालाचा पाठपुरावा करावा. अतिधोकादायक इमारतीत रहिवासी राहत असतील तर त्या इमारती रिकाम्या करण्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न करावेत. माणुसकीच्या दृष्टिकोनातून ठेवून प्रत्येक इमारतीसाठी स्वतंत्र उपाययोजना करावी असंही राव यांनी सांगितलं.